नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत जंगलाच्या रस्त्यात छाया चेटकीण भेटतात. गायकवाडांना चांगलंच तिने आपल्या मायेने फिरवलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता समोर सुमसाम रस्ता, सगळीकडे अंधार जंगल, हे सगळं बघून सगळेजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, कुठल्या रस्त्याने चाललोय आपण, समोर काहीच दिसत नाहीये, कोणीच कसं नाहीये, मला खूप भीती वाटते. त्याच वेळेस आता लगेच ती चेटकीण हातात मेणबत्ती घेऊन जाताना पंकजला दिसू लागते. तेव्हा पंकज ओरडू लागतो, अरे बापरे, अरे बापरे, ते बघा तिकडे कोण आहे, पांढरी घाट साडी घातलेली बाई, ते बघा ते बघा, असे आता पंकज ओरडू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सगळेजण त्याला गप्प करतात. सत्या पंकजला म्हणू लागते, पंक्या गप्प बैस, उगाच आरडाओरडा करू नको. त्याच वेळेस आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, मला तर कोणीच दिसत नाहीये, पण पंकज तू जसं म्हणतोय ना तसंच एक पिक्चर बघितलाय बरं का मी. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा कुठला पिक्चर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पांढरी साडी आणि तिने पकडली गाडी. तेव्हा सगळेजण आता निरूपाकडे बघू लागतात, काय असला पिक्चर असतो? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो असंच होतं जंगल त्या पिक्चरमध्ये, अशीच एक गाडी चालली होती, सगळेजण त्या गाडीत बसलेले होतात आणि अचानक पांढरी साडी घातलेली बाई समोर येते, तिच्या हातात मेणबत्ती असते आणि तिने ती गाडी पकडलेली असते. त्यावर सुधाकर भाऊ लागतो, गप्प बैस निरूपा, उगाच सगळ्यांना घाबरून देण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नाही हो, मी खोटं नाही बोलत, खरं बोलते. तेवढ्यात आता लगेच गाडी चालवत असताना सत्याला समोर मेणबत्ती घेऊन पांढरी साडी घातलेली ती चेटकीण दिसू लागते. आता सत्या पटकन गाडी थांबवतो. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, सत्या दादा अरे काय झालं, कशाला थांबवतोय गाडी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए अरे मला पण दिसली होती, कुठे गेली ती, आत्ता दिसली होती. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, काय दिसलंय सत्यजित तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप एक बाई होती, तिच्या हातात मेणबत्ती, तिने पांढरी साडी घातलेली आहे. तेव्हा पंकज लागतो, दिसली ना, मला पण दिसली, दिसली ना सत्या तुला? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ पंकज दादा, सत्या दादा, तुमच्या दोघांचं एक मत होतंय ना ते चांगलं आहे. अरे पण इकडे तसं कोणी नाही आहे रे, तुम्हाला का भास होत आहेत, चला बरं आपण या रस्त्यावरनं पटकन निघून जाऊया, चला चला, असे म्हणत आता ते सुमसाम जंगलाच्या रस्त्याने सगळेजण चाललेले असतात, सगळेजण घाबरलेले असतात, तिकडे तिकडे बघत असतात. त्याच वेळेस आता समोर सत्याला पुन्हा ती बाई दिसू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे चाललोय आपण, आपण चुकलोय का, कोणीच कसं दिसत नाहीये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा ते बघ तिकडे कोणीतरी दिसतंय, आपण ना त्यांना विचारूया, आपण रस्ता चुकलो की काय ते सांगतील आपल्याला, चला चला असे म्हणत आता लगेच ज्या झाडाजवळ ती चेटकीण उभी असते ना त्या झाडाजवळ आता सत्या गाडी घेऊन येतो, पण तोपर्यंत ती गायब झालेली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या वेळ लागलाय का तुला, कोणी दिसतंय का इकडे? नाही ना, मग कशाला काय तर म्हणे इथे कोणीतरी आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मी खोटं बोलत नाही, खरंच इथे कोणीतरी होतं अगं, मी बघितलं होतं. त्यावर लगेच आता पंकजला पुन्हा ती चेटकीण दिसू लागते. पंकज जोरजोरात ओरडू लागतो, घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच समोर सगळ्यांच्या नजरेस पडन अशी चेटकीण येऊन उभी असते. आता मात्र सगळेजण घाबरलेले असतात, पण देविकाला मात्र काही दिसत नाही. तेव्हा लगेच आता सगळे ओरडू लागतात, अरे बापरे हे काय आहे? त्यावर निरूपा म्हणू लागते, देवा देवा देवा, मी म्हणत होते मी म्हणत होते असंच घडलंय त्या पिक्चरमध्ये. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, गप्प बस निरूपा, उगाच सगळ्यांना घाबरून देऊ नको, हे बघ असलं काय बी नसतं, कुठे गेली ती बाई, आत्ता तर दिसली होती ना. परत आता ती चेटकी नाहीशी झालेली असते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अरे देवा आपण सारखे सारखे तिथेच काय येतोय, ती चेटकीण दिसते पुन्हा गायब होते, त्या झाडाजवळ उभी असते, सारखं सारखं तिथेच भिंगतोय का आपण. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चकवा चकवा लागलाय आपल्याला, मला माहिती आहे ना फसलोय आपण इथे सगळेजण. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, चकवा मॉम म्हणजे काय असतं? त्यावर रवी म्हणू लागते, ए बाई आता तुझं राहू दे ना गं, तू काहीही बोलू नको, मला खूप भीती वाटते गं. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, कशाला घाबरताय तुम्ही, हे बघा मला कोणीही दिसत नाहीये, तुम्ही घाबरू नका बरं. त्याच वेळेस आता सत्या गाडी थांबवतो आणि म्हणू लागतो, ते बघा ते बघा तिकडे पुढे उभी. आता मात्र हातात मेणबत्ती, केस मोकळे, पांढरी साडी घातलेली बाई बघताच देविकाही ओरडू लागते. सगळेजण घाबरलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे आता आपलं काही खरं नाही, काही खरं नाही आता आपलं. त्या पिक्चरमध्ये असंच होतं हो की नाही देविका, आपण दोघी बघायला गेलो होतो ना, सांग ना देविका. तेव्हा देविका म्हणू लागते, असंच असंच होतं आई, पण आता काय करायचं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे सेम पिक्चरसारखं घडतंय. तेव्हा रिया म्हणू लागते, काय होतं मॉम त्या पिक्चरमध्ये? त्यावर निरूपा म्हणू लागते, असाच रस्ता, सामसूम जंगल, अंधार आणि त्यात अशी बंद पडलेली गाडी आणि मग काय गाडीसमोर अशी पांढरी साडी घातलेली बाई. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मग? त्यावर निरूपा म्हणू लागते, मग काय त्या पिक्चरमध्ये असं गाणं सुरू होतं चेटकिणीचं. त्या क्षणाला आता गाडीत इथे चेटकिणीचं गाणं सुरू होतं. आता मात्र सगळे जोरजोरात ओरडू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मीरा गाणं बंद कर, गाणं बंद कर. सत्याही खूप घाबरलेलं असतं, धूमकेतू धूमकेतू गाणं बंद कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी नाही लावलं. आता लगेच देविका म्हणू लागते, पंकज तू लावलंय, बंद कर बंद कर पंकज. सगळेजण खूप घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, अरे बापरे कुठे गेली ती चेटकीण, आता तर आपल्या पुढे होती ना. तेवढ्यात आता ती मीराच्या बाजूने येते आणि टक टक दरवाजा वाजू लागते.
आता मात्र सगळेजण असे कसे घाबरलेले असतात, जोर जोरात ओरडू लागतात. सत्याही खूपच घाबरलेला असतो. एवढा डेंजर सत्यादादा, पण या बाईसमोर सत्यादादाची पुंगी वाजलेली असते. तोही आता खूप घाबरून गेलेला असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए दरवाजा उघडू नका, कोणी दरवाजा उघडायची नाही. अरे बापरे, ती आपल्या गाडीत घुसली मग आपलं काही खरं नाही आता. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा गप्प बैस, आरडाओरडा करू नको बरं, थांब ती काय म्हणते ते तरी बघूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे वेड लागले का तुला, अरे ती काय म्हणते कशाला बघायचंय, चला आपण इकडनं निघून जाऊया. तेव्हा लगेच आता ती चेटकी म्हणू लागते, काच खाली करा, मला लिफ्ट हवी. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा काच खाली करू नको, करू नको, तिला आतमध्ये घ्यायचं नाही, जागा नाहीये, गाडीत जागा नाहीये, असे म्हणत सत्य आता लगेच तुम्ही जा तुम्ही जा असे म्हणू लागतो. पण आता ती चेटकीण मात्र तिकडनं हलायलाही तयार नसते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय चालू आहे तुम्हा सगळ्यांचं, अरे थांबा, अरे भूत वगैरे असं काही नसतं, आजकालच्या युगात असा कोणीही विश्वास ठेवत नाही भूतांवरती, अरे ती भूत नसेल, अरे एक व्यक्तीच असेल ना ती. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बाबांचं अगदी बरोबर आहे, अहो आपण समदेजण एवढे बरोबर असूनही घाबरतोय, ती तर एकटी आहे ना एवढ्या जंगलात, तिला काही झालं तर आपण तिला लिफ्ट द्यायला हवी असं मला वाटतंय माणुसकीच्या नात्याने. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं डोक्यावर पडलीस का तू, अगं भूत आहे ती भूत, तिला कसली माणुसकी दाखवते तू. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, अहो पांढरी साडी घातली, हातात मेणबत्ती घेतली म्हणून काही भूत झाली का ती, एक मुलगीच असेल ती. आणि मला असं वाटतंय की उद्या जर तिला काही झालं तर पश्चाताप करण्यापेक्षा आपण आत्ता तिला लिफ्ट देऊया ना, तिला कुठे जायचं ते विचारूया ना. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ लागतात, अगदी बरोबर मीरा, मलाही हेच वाटतं की आपण तिच्याशी बोललं पाहिजे, तिला विचारलं पाहिजे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अहो काय करताय तुम्ही, नाही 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 तिला गाडीत घ्यायचं नाही, कोणीही दरवाजा उघडायचा नाही, ए फुलवाली असं करू नको हा. त्यावर लगेच आता रिया रवीला म्हणू लागते, रवी मला खूप भीती वाटते यार, हे सगळं काय झालं. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया काळजी करू नको, मी आहे ना. तेव्हा पंकज लागते, रव्या काय करणार आहेस तू, तिने जर तिला पकडलं तर काय, तर मी आहे ना, गप्प बैस, घाबरतोय मी सुद्धा, असे म्हणत आता सगळेजण मात्र घाबरतच त्या चेटकिणीकडे बघत असतात. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, गाईज एक मिनिट जरा नीट विचार करा ना, अरे ती जर भूत असती तर ती उडत गेली असती ना, तिने आपल्याकडे लिफ्ट कशाला मागितली असती, हो की नाही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, रिया अगं तुझे हे सगळे विचार बाजूला ठेव गं, अगं तिला आपल्या गाडीत घुसायचं असेल आणि आपली गाडी बाधित करायची असेल. त्यावर रिया म्हणू लागते, बाधित हे काय असतं रवी. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आपल्या गाडीत इन इन्फेक्शन करायचं असेल तिला, तिची अशी हे शक्ती दाखवायची असेल. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, काय इन्फेक्शन व्हायला ती काही रोगराई आहे का? काही काय बोलतोय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रिया प्लीज गप्प बैस, हे बघा आता कोणी काच उघडायची नाही आणि तिची मदत करायची नाही. त्यावर सुधाकर वाहू लागतात, असं करून चालणार नाही निरूपा. हे बघ मीरा, तू काच खाली घे आणि विचार बरं तिला कुठे जायचंय, काय करायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी? त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, कशाला बाप, नाही नको. त्यावर सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित विचार काय नाव आहे त्यांचं, विचार बरं, कुठे जायचं विचार बरं, चल पटकन. आता मात्र मीराने काच खाली केलेली असते. त्याच वेळेस आता सत्या मात्र घाबरतच विचारू लागतो, तुमचं तुमचं नाव काय आहे? तेव्हा लगेच आता ती चेटकीण म्हणू लागते, छाया. आता मात्र लगेच सगळेजण म्हणू लागतात, छाया, अरे बापरे छाया नाव आहे तिचं. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, सत्या दादा अरे भूत असती तर तिला नाव थोडी असतंय, अरे छाया आहे ना ती, ती भूत नसेल, घ्या तिला गाडीत घ्या. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नको, आपल्या गाडीत नकोय तिला. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई आपण तिची मदत करायला पाहिजे की नाही? अहो ती मदत मागते आपल्याकडे, एक माणुसकी म्हणून आपण तिला लिफ्ट द्यायलाच पाहिजे. आता निरूपा मात्र राम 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 करू लागते. त्याच वेळेस आता ती चेटकीण निरूपाजवळ जाते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए इकडे जागा नाहीये, इकडे जागा नाही, पुढे बैस, पुढे बैस फुलवालीजवळ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप खरंच तिला आतमध्ये घ्यायचंय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो सत्यजित घे तिला आतमध्ये, बैस बरं. तेव्हा लगेच आता मीरा पटकन दरवाजा उघडते आणि मीरा आता सत्यजित जवळ बसते आणि पुढच्या सीटावरती ती चेटकीण छाया बसलेली असते. आता मात्र तिच्या हातात मेणबत्ती असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, छायाताई कुठे जायचंय तुम्हाला? तेव्हा लगेच आता सगळेजण त्या छायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस ती ओरडतच रागानेच म्हणू लागते, निघायचंय ना, निघा मग, चला पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, छायाताई नाही जायचंच आहे आपल्याला, पण ही मेणबत्ती आता कशाला चालू ठेवताय, आता गाडीत लाईट पण आहे ना, ही विझवली तरी चालेल. तेव्हा लगेच छाया म्हणू लागते, नाही मला ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे त्या ठिकाणापर्यंत ही मेणबत्ती अशीच चालू राहणार, ती विझणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, छायाताई अहो तुम्हाला जिकडे जायचं आहे ना तिकडे गेल्यानंतर पेटवा की, माझ्याकडे काडीपेटी पण आहे, मी देईन ना तुम्हाला काडीपेटी, त्यामुळे आत्ता विझवून टाका. असे म्हणत आता लगेच सत्या त्या मेणबत्तीवरती फुंकर मारतो आणि विझवतो. आता मात्र लगेच सत्या गाडी सुरू करणार, तेच पुन्हा ती मेणबत्ती पेटते. आता मात्र सगळेजण घाबरून हादरलेले असतात, कारण नक्कीच ही चेटकिणी हे तर सगळ्यांना कळालेलं असतं. मीराई आता सत्याकडे बघू लागते. सत्याने गाडी सुरू केलेली असते. त्याच वेळेस आता गाडी चालू असतानाच आता मात्र लगेच रिया म्हणू लागते, गाईज अरे बघा ना, या रात्रीच्या अंधारात या झाडांच्या सावल्या किती मस्त दिसतात ना, वाव मला तर खूप आवडतात. तेव्हा रवी आता रियाला खुणावतो, गप्प बैस ना ग बाई, गप्प बैस असे म्हणू लागतो. तेवढ्यात लगेच छाया म्हणू लागते, रात्री या सावल्या नाचतात, त्यांच्या पूर्वकाळाचं प्रवृत्त असतंय ते. आता मात्र निरूपा राम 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 करू लागते. निरूपाला खूपच भीती वाटलेली असते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, छायाताई नेमकं तुम्हाला कुठे जायचंय, कुठे थांबायचंय? त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता छाया जोरात ओरडते, थांबा. आता एका ठिकाणी गाडी थांबवली जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता काय झालंय? त्याच वेळेस आता छाया म्हणू लागते, मला इथेच उतरायचं होतं, इकडेच माझं घर आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एव-, इकडे एवढ्या जंगलात? तेव्हा लगेच आता छाया गाडीतनं खाली उतरते आणि गाडी समोरनं चालू लागते आणि पटकन पळत पुन्हा सत्याजवळ येते. सगळेजण जोरात ओरडतात. आता मात्र लगेच छाया म्हणू लागते, इथे स्मशानाच्या पलीकडे मी राहते, तिथे माझं घर आहे, असे म्हणत आता पुन्हा छाया मेणबत्ती घेऊन त्या रस्त्याला लागलेली असते. आता मात्र सगळेजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाचलो वाचलो, देवाच्या कृपेने वाचलो, चल चल सत्या गाडी सुरू कर आणि निघ इकडनं सत्या. आता सत्याने गाडी चालू केलेली असते आणि तिकडनं भमकन सगळेजण आता तिकडून निघून जातात. आता मात्र थोडंसं पुढे अंतरावरती येताच आता गाडी मात्र बंद पडलेली असते. सत्या गाडी थांबवतो. त्याच वेळेस सगळेजण ओरडतात, ए आता कशाला थांबवली, आता कशाला थांबवली गाडी? तेव्हा सत्या म्हणू लागते, आरडाओरडा करू नका, गाडी बंद पडली म्हणून थांबवली, आता तिच्यात काहीतरी फॉल्ट झाला असेल ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही फॉल्ट झाला नाही, केला गेलाय. ती भूतनी बसली होती ना आपल्या गाडीत, तिनेच आपली गाडी बंद पाडली. मी म्हणत होते एवढी खटारा गाडी घेऊ नका घेऊ नका, पण माझं तिथे कोणी ऐकलं नाही ना, आता घ्या खटारा गाडी बंद पडली. त्यावर लगेच सत्य म्हणू लागते, निरूपा गाडीला खटारा बोलायचं नाही हं? आणि जर बोलायचं असेल तर गाडीतनं खाली उतरायचं, चल उतर, खटारा गाडीत बसू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या मी नाही उतरू शकत रे खाली, नाही बरी चांगली गाडी, मी यातच बसते, असे म्हणताच आता लगेच सत्या म्हणू लागतो, काळजी करू नका, इथे तुम्हाला जगातील बेस्ट मेकॅनिक आहे ना, तो लवकरात लवकर गाडी रिपेरिंग करेल. तेव्हा रिया म्हणू लागते, कोण आहे इथे मेकॅनिक बेस्ट? त्यावर सत्या म्हणू लागतो, असं काय करते रिया, अगं सत्या दादा is the best mechanic, त्यामुळे तुम्हाला चिंता काळजी करायची काहीही टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए अरे काय बोलतेस तू, चिंता काळजी, उतर आणि बघ त्या गाडीचं काहीतरी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे मी लगेच बघतो. त्यावर मीरा म्हणू लागते, हो तुम्ही एकटे नका उतरू, मी उतरू का तुम्हाला सोबत? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू टेन्शन घेऊ नको, मी त्या छायाबरोबर पळून जाणार नाही, तू टेन्शन घेऊच नको, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. त्यावर सुधाकर भाऊ सत्यजितला चापट मारतात आणि म्हणू लागतात, ए सत्यजित अरे चेष्टा करण्याची वेळ आहे काही, काय बोलतोय तू?
जे काय बोलायचंय ना ते हॉटेलवरती जाऊन बोला, चला पटकन, बघ काय झालंय. आता मात्र सत्या लगेच जणू काही खूपच धाडशी आहे असं दाखवतो आणि गाडीतनं खाली उतरतो. आता एका बाजूने मीराही उतरलेली असते. सत्या मात्र इकडे तिकडे घाबरत वाकडं तिकडं होत आता मात्र कसा तरी गाडीच्या पुढून आलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता गाडीचं बोनट उघडायचं राहिलेलं असतं. सत्या धावतच पटकन आता गाडीच्या स्टेरिंगजवळ येतो. तेव्हा लगेच आता सगळेजण घाबरतात. सगळ्यांना वाटतं की पुन्हा चेटकीन आली की काय. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागते, ए आरडाओरडा करू नका, मला नीट इंजिन तपासून बघू द्या. आता मात्र लगेच धूमकेतू बॅटरी धरते. आता मात्र धूमकेतूने अशी बॅटरी धरलेली असते, सगळा उजेड तिच्या चेहऱ्यावरती पडत असतो. सत्या जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा मीरा आता ती बॅटरी आपल्या तोंडावरती लावते आणि मी ये मी ये असे सगळ्यांना म्हणू लागते. आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए मीरा मी मी काय करते ग, अगं अशी बॅटरी कोणी भूतासारखी तोंडावर धरतं का, खाली धर खाली धर बॅटरी. आता लगेच सत्या मात्र इंजिन चेक करू लागतो. त्याच वेळेस आता पुन्हा ती चेटकीन समोर येऊन मेणबत्ती हातात घेऊन सगळ्यांकडे एकटक बघत असते. आता तिच्याकडे निरूपाचं लक्ष जातं. सगळेजण असे हादरून गेलेले असतात, घाबरलेले असतात, काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे सकाळ झालेली असते, सगळेजण हॉटेलवरती पोचलेले असतात. हॉटेलवरती पोचताच आता निरूपाने मात्र मोठा श्वास घेतलेला असतो, कारण कशी तरी रात्र वैऱ्याची गेलेली असते ना. त्याच वेळेस आता धूमकेतू आणि सत्या आपली बॅग घेऊन येतात. आता धूमकेतूने मात्र सत्याचा हात पकडलेला असतो. दोघेही मस्त एकमेकांच्या हातात हात देत हॉटेलमध्ये येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा बघा कबूतर आणि कबुतरीण कधी हॉटेलमध्ये आले नाही ना, बघा कसं स्टाईलमध्ये हॉटेलमध्ये येतात. त्याच वेळेस आता तेवढ्यात लगेच हॉटेलमधली वेटर म्हणजे ती छायाच असते, ती आलेली असते आणि मला लागते, एक्सक्यूज मी, काय हवंय तुम्हाला? आता मात्र छायाला बघता सगळ्या जणांना धक्काच बसलेला असतो, कारण ही चेटकीन त्यांना रात्रभर दिसत होती आणि तीच आता इथे हॉटेलमध्ये. आता मात्र सत्या, मीरा, निरूपा सगळेजण घाबरलेले असतात. नेमकं या गायकवाडांच्या फॅमिली मागे ही चेटकीन का लागली आहे, का हा सगळा कुणाचा प्लॅन आहे, काय चालू आहे, हे सगळं आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.